Namaskar Amravati. Police Thane Rajapeth येथे दाखल असलेल्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यात खुनाचा प्रयत्न करणारा व गैरकायद्याच्या जमावात सहभागी असलेल्या पसार झालेल्या इसमाला अखेर पोलिसांनी ताब्यात घेतले. दिनांक 1 डिसेंबर 2025 रोजी फिर्यादी शुभम जनबंधू यांनी दिलेल्या तक्रारीवरून राजापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात सुमारे 20 ते 22 आरोपींनी संगनमत करून हातात तलवारी घेऊन फिर्यादीवर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. यावेळी फिर्यादी जातीवाचक शिवीगाळ करत गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्यात आला. तसेच परिसरात दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने फिर्यादीच्या घराजवळ उभ्या असलेल्या 10 ते 12 दुचाकी वाहनांची तोडफोड करण्यात आली होती. या घटनेनंतर सर्व आरोपी फरार झाले होते. अखेर शहर गुन्हे शाखा पोलीस पथकाने मोठ्या शिताफीने आरोपी आदेश उर्फ एअरटेल संतोष रघुवंशी, वयवर्ष 18, राहणार जेवडनगर, Amravati याला ताब्यात घेतले. गुप्त माहितीच्या आधारे आरोपीस जवाहर नगर ग्राउंड परिसरातून ताब्यात घेण्यात आले असून पुढील कायदेशीर कार्यवाहीसाठी आरोपीला राजापेठ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या आदेशाने गुन्हे शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात पथकाने केली.